नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी बरेच दिवसापासून व्हिडिओ काढायचे बाकी होते, कारण माझ्याकडे परदेशी पाहुणे आलेले होते, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला वेळ झालेला आहे आणि आता मी ते गेल्यामुळे व्हिडिओ काढत आहे. त्याच्यासाठी मी आज तुम्हाला घरच्या घरी पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. पिझ्झा बेससाठी मी आता 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ, 2-3 चमचे दही आणि थोडासा बेकिंग पावडर घेतलेली, बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर तुम्ही घेऊ शकता. दोन्ही ऐवजी एक काहीतरी घ्या आणि थोडंसं तेल घालणार आहे. आता याच मिश्रणामध्ये मी हे भिजून घेणार आहे. पाणी घालायचं नाही आहे, याच्यामध्येच हे भिजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गरज वाटली तर थोडंसं दूध घ्यायचं आहे. गोळा भिजून माझी 15 मिनटं झालेली आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं तेल घालते आणि याला छान 5 मिनिटासाठी अशा पद्धतीनं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता जो गोळा बनवलेला आहे तो तुम्ही अशा पद्धतीने प्रेस करून लाटू शकता किंवा लाटण्याने सुद्धा पोळपाटावर लाटू शकता. अशा पद्धतीने मी आता हा बेस बनवून घेतलेला आहे आणि हा बेस मी एका पॅनमध्ये ठेवणार आहे. हा पॅन घेतलेला आहे मी अशा पद्धतीने. या पॅनवरती मी केळीचं पान घेणार आहे. तुम्ही बटर पेपरसुद्धा घेऊ शकता. केळीचं पान औषधी असल्यामुळे मी केळीचं पान घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती हा आपण जो बेस आहे तो घालून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीनं तुम्ही याची जाडी बघू शकता, एवढी जाडी मी याच्यात ठेवलेली आहे. अशा पद्धतीने थोडा पातळसुद्धा करू शकता. आणि एखाद्या चमच्याच्या साहाय्याने असे मी याला टोचे मारून घेणार आहे, म्हणजे हा फुगायला नको. मी आता जे स्वीट कॉर्न घेतलेले आहे पिझ्झासाठी ते थोडेसे किंचित तव्यावर भाजून घेणार आहे, म्हणजे चव अजून छान येईल. थोडं तेल आणि मीठ घालून मी भाजून घेते, म्हणजे त्याची शिजलेली चवसुद्धा येईल आणि चवसुद्धा छान लागते. जो बेस केलेला आहे त्याला आता हा जो पिझ्झा सॉस आहे लावून घेते. आणि याच्यावरती जे कॉर्नचे दाणे मी भाजलेले आहेत तव्यावर थोडेसे तेल घालून मी भाजून घेतलेले आहे, ते दाणेसुद्धा टाकून घेते. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. मी टोमॅटो, सिमला मिरची आणि कांदा घेतलेला आहे, त्या भाज्यासुद्धा मी याच्यावर घालून घेते. अशा पद्धतीने मी याला सॉस लावून घेतलेला आहे आणि हे स्वीट कॉर्नचे दाणेसुद्धा मी याच्यावर घालून घेते आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि याच्यावरून मी भाज्या घालणार आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी ब्लॅक पेपर भरणार आहे. ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी, थोडीशी पेरी पेरी पावडर ही बाजारात अवेलेबल असते.
थोडेसे चिली फ्लेक्स, खूप जास्त टाकायचे नाही आहे. आपल्या मुलांना किती तिखट पाहिजे याच्यानुसार चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स म्हणजे कच्च्या ज्या वाळलेल्या मिरच्या असतात त्या मिक्सरमध्ये मी बारीक केलेल्या आहे आणि थोडीशी ओरेगॅनो पावडर. आणि याच्यावरती मी आता चीज किसून घालणार आहे. आता याच्या पूर्ण याच्यावर अशा पद्धतीने चीज पसरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि चीज मेल्ट झाल्यामुळे हा खूप छान होतो. आणि आपण विकतचा बाजारातला आणल्यापेक्षा जर हा घरी करून घातला तर खूप मस्त आहे. 15 ते 20 मिनिटासाठी मी हा पिझ्झा मंद गॅसवर शिजवायला ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवून घेते आणि एक दोन वेळा 10 मिनिटानंतर मध्ये चेक करायचं आहे. आता आपला पिझ्झा झाला का ते बघू आपण. आपण बघू शकता, एकदम व्यवस्थित कलरफुल असा पिझ्झा तयार झालेला आहे आणि खूप कमी खर्चात हा पिझ्झा तयार होतो आणि ताजासुद्धा आहे. हा तुम्ही गव्हाच्या कणकेपासून सुद्धा बनवू शकता. तुम्हाला जर मैदा चालत नसेल तर गव्हाच्या कणकेपासून सुद्धा तुम्ही हा बनवू शकता. आणि थंड झाल्यानंतर मी आता सर्व करणार आहे. आपण बघू शकता किती सुंदर हा पिझ्झा झालेला आहे आणि मी तुम्हाला आता काढून दाखवते. केळीच्या पाण्याचा सुगंधसुद्धा याला खूप छान लागलेला आहे. अशा पद्धतीने मी एका ताटामध्ये आता याला काढून घेते. खालच्या साईडने सुद्धा आपण बघू शकता, हा एकदम व्यवस्थित झालेला आहे. अशा पद्धतीने माझा कलरफुल असा पिझ्झा तयार झालेला आहे. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.